Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांचा मुलगा शशांक आणि वैष्णवी यांचं दोन हजार तेवीस साली लग्न झालं होतं. त्यांचं लव्ह मॅरेज होतं. तेवीस वर्षाच्या वैष्णवी आनंद कसपटे यांची मुलगी. कसपटे देखील पुण्याच्या बावधनमधील मोठं प्रस्थ. हगवणे यांच्याकडे देखील पैशांची काही कमी नाही, पण तरीसुद्धा त्यांनी हुंड्यासाठी वैष्णवीचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. तिला अपमानास्पद वागणूक दिली आणि याच त्रासाला कंटाळून वैष्णवीनं राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणानं पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. पण धक्कादायक अशी माहिती की वैष्णवीनं याआधीही आत्महत्येचा प्रयत्न केला होता. नक्की त्यावेळी काय घडलं होतं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. Vaishnavi Hagwane यांनी सोळा मेला घरात बेडरूमचा दरवाजा आतून बंद केला. काही वेळानंतर पती शशांक यांनी दरवाजा वाजवला, पण आतून काही रिस्पॉन्स मिळाला नाही. पती दरवाजा ठोठवत होता, पण तो आतून न उघडल्यानं त्यानं दार तोडलं. यानंतर पत्नीनं गळफास घेतल्याचं त्यानं पाहिलं. वैष्णवीला तातडीनं रुग्णालयात नेलं गेलं, पण त्याआधी त्यांचा मृत्यू झाला होता. धक्कादायक गोष्ट म्हणजे वैष्णवीच्या अंगावरती मारहाणीच्या खुणा होत्या. याचा अर्थ आत्महत्येच्या आधी तिला मारहाण झाली होती. वैष्णवीच्या वडिलांनी या प्रकरणी सासरच्या लोकांवरती गंभीर असे आरोप केले. त्यांच्या म्हणण्यानुसार राजेंद्र हगवणे यांनी मुलीच्या घरच्यांकडून एक्कावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीचे भांडे गेले होते. एवढंच नाही तर सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न लावून देण्याच्या बोलीवरती लग्नही करून दिलं होतं. परंतु तरीसुद्धा हुंड्यासाठी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचं तक्रारीमध्ये म्हटलंय. धक्कादायक गोष्ट म्हणजे वैष्णवीच्या वडिलांनी म्हणजेच आनंद कसपटे यांनी मुलगी सुखात नांदावी म्हणून लग्नात लाखो करोडो रुपयांचा हुंडा देऊनही लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासूनच तिचा छळ सुरू होता. लग्नात काहीतरी कारण काढून त्यांनी लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासूनच वैष्णवी यांना त्रास द्यायला सुरुवात केली. सासरच्या मंडळीकडून टोमणे मारहाण सुरूच होते. यातच यापूर्वी देखील सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी वैष्णवीनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. तिने एक पॉयझन आपल्या जेवणातून घेतलं होतं आणि आत्महत्या केली होती, परंतु या घटनेतून ती बचावली. पण तरीसुद्धा वैष्णवीचा छळ सुरूच होता. हगवणे यांची आर्थिक परिस्थिती चांगली असतानाही शशांकनं वैष्णवी यांच्या वडिलांकडे जमीन खरेदी करण्यासाठी दोन कोटी रुपये मागितले. या दोन कोटी रुपयांसाठी वैष्णवीच्या मागे सारखा तगादा सुरू केला होता, असं तिच्या वडिलांनी सांगितलं. एवढंच नाही, काही महिन्यांपूर्वी सासू आणि ननंदेनं वैष्णवीला मारहाण करून माहेरी देखील सोडलं होतं आणि वैष्णवीच्या आत्महत्येच्या काही दिवस आधीसुद्धा याच पैशांवरून वाद झाला होता आणि या वादात तिला मारहाण देखील झाली होती. या सततच्या होणाऱ्या त्रासाला कंटाळूनच वैष्णवीनं टोकाचं पाऊल उचललं. या प्रकरणी पोलिसांनी आनंद उर्फ अनिल कसपटे यांच्या फिर्यादीवरून वैष्णवीचा पती शशांक, सासू लता हगवणे, सासरे राजेंद्र हगवणे, ननंद करिश्मा हगवणे, दीर सुशील हगवणे यांच्यावरती गुन्हा दाखल केलाय. आतापर्यंत या प्रकरणी पती, सासू आणि नणंदेला अटक करण्यात आली आहे. आता या प्रकरणामध्ये आणखीन कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.